होतं. म्हणजे एक आहेत न्यायाधीश. न्यायाधीश जे असायचे ते एक अतिशय विद्वान व्यक्ती असायची, जे जे न्याय द्यायचं काम त्यांच्याकडे असायचं. ते प्रमुख न्यायाधीश असायचे राज्याचे, त्यामुळे ते ते काम त्यांच्याकडे होतं. आणि पंडितराव हे जे एक हे होती, ज्यांना की एक जे राज्याचा एक दानधर्म असतो किंवा राज्याचे काही ज्याला म्हणतो आपण स्टेट फंक्शन, ऑफिशियल फंक्शन असतात, त्याचं सगळं कारभार बघणं किंवा एज्युकेशन रिलेटेड जे ग्रांट्स देणं देणं असतं. म्हणजे त्या काळात राजाच्या दानधर्मावरती शिक्षण चालायचं.
म्हणजे समाज कल्याण खात्यासारखं.
हां, नाही तसं नाही म्हणू शकत आपण, पण एक शिक्षण आणि धार्मिक कार्य ज्याला आपण म्हणतो ह्याची जबाबदारी. म्हणजे आता राज्याभिषेक वगैरे असेल किंवा काही महत्त्वाचं, त्यावेळेला दानधर्म राजाने करणं ही एक मोठी हे असायची. म्हणजे जे विद्वान आहेत, जे कवी आहेत, जे कलाकार आहेत यांना दानधर्म करणं हा हा जो भाग असायचा, तर दानाध्यक्ष असाही त्यांचं पद होतं. आणि पंडितराव म्हणजे जे धार्मिक कार्य आहे त्याचं त्याचं का सगळं कार्य बघणं असं. तर हे आठ आपल्याला दिसून येतात की हे प्रत्येकाला एक एक जबाबदारी नेमून दिलेली आहे आणि त्याप्रमाणे ते त्यांचं कार्य करत आहेत. ऑफकोर्स जे म्हणजे फायनल डिसिजन ज्याला आपण म्हणतो ते छत्रपतींचंच असायचं, परंतु प्रत्येकाला हे काम नेमून दिल्यामुळे राज्यकारभार हा अतिशय सुरळीत चालायचा, हे एक आपल्याला त्याच्यात.